अगदी आठवड्यातील 7 दिवसही करून खाल्ली ना तरी देखील तुमचं मन भरणार नाही एवढी चविष्ट चमचमीत अशी मी आज बनवतीये मसालेदार मेथीची भाजी. ही भाजी खाल्ल्यानंतर किंवा बघितल्यानंतर देखील तुम्ही हिच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही, कारण ही भाजी बनवायला सोपी, घरगुती साहित्यात जरी ही बनवली असली तरी देखील फारच झणझणीत आणि चमचमीत आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते मेथीची एकदम वेगळ्या पद्धतीची चविष्ट भाजी. रेसिपी अगदी साधी सोपी घरगुती साहित्यात तयार होणारी असल्यामुळे चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
या भाजीला तुम्ही मेथी कोफ्ता किंवा मेथीची पकोडा भाजी देखील म्हणू शकता, कारण आपण या ठिकाणी सर्वात अगोदर मेथीचे भजे बनवून घेतोय. त्याकरिता एक मोठी वाटी भरून मेथीची बारीक चिरलेली पाने घेतली. त्यामध्ये आता सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरे. यासोबत तुम्ही ओवा देखील घालू शकता. चवीनुसार मीठही घालायचंय आणि यासोबत गरजेनुसार बेसन पीठ घालायचंय. कमीत कमी बेसन पिठाचा वापर करायचा, यामुळे भाजीमध्ये मेथीची टेस्ट जास्त येते. आता अगदी 1 ते 2 चमचेच पाणी घालतीये आणि हे पीठ अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करून घेते. जास्त घट्टसरही नकोय आणि अगदीच सैलसर देखील नकोय. ज्या पद्धतीने आपण भजे भिजवतो ना अगदी सेम पीठ भिजवून घ्यायचं. बघा साधारणतः या स्वरूपाचं. आता हे भजे ना मी तळून घेणार आहे तेलामध्ये. जर तुम्ही तेल कमी प्रमाणात खाणार असाल तर हे भजे तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये सोडले तरी देखील चालेल. ते केव्हा सोडायचे मी तुम्हाला नंतर सांगेल. आता मला ही भाजी भजे करून बनवायची, त्यामुळे मी याचे भजे तयार करून घेते. अगदी सेम पद्धतीने मीडियम गरम तेलामध्ये मध्यम साईजचे हे भजे सोडायचे. मस्त असे कुरकुरीत हलकेसे जाळीदार भजे या ठिकाणी तयार होतात. हे भजे भाजीतच नाही तर असेच खायला देखील फारच चविष्ट लागतात. तर बघा एका वेळेला कढाईमध्ये जेवढे मावेल तेवढेच भजे मी सोडून घेतले. आता हे आपण हलक्याशा चॉकलेटी रंगावर तळून घेऊयात, जेणेकरून हे छान असे कुरकुरीत तयार होतील. गॅसची फ्लेम यावेळेला मध्यम ठेवली तरी देखील चालणार आहे. एका साईडने तळले गेले किंवा हलकेसे कोरडे झाले की लगेच भजे पलटवायचे आणि दुसऱ्या साईडने देखील तळून घ्यायचे. आपल्या भज्यांना अगदी छान असा रंग आलेला आहे. तेल निथळून लगेच हे भजे एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेले ही भजे तळून घेऊयात. लगेच आता भाजीच्या वाटणाची तयारी करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी 2 मध्यम साईजचे कांदे पातळ आणि उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेत. हे आता हलक्याशा चॉकलेटी रंगावरती परतवून घेऊ. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवली तरी देखील चालणार आहे. तर बघा काही वेळातच आपला कांदा व्यवस्थित परतला गेलाय, हलकासा चॉकलेटी झालाय. याला आता कढईमध्येच एका साईडला सरकवून द्यायचे आणि कढईमधीलच शिल्लक तेलामध्येच पाववाटी खोबऱ्याचे काप देखील परतवून घ्यायचे. याला देखील हलकासा चॉकलेटी रंग यायला हवा.
या ठिकाणी तुम्ही किसलेलं खोबऱ्याचा देखील वापर करू शकता. मी खोबऱ्याचे काप करून घेतले, यामुळे ना खोबरं पटकन जळत नाही, व्यवस्थित तळलं जातं. आता 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे देखील पातळ काप करून घेतले होते. हे सुद्धा व्यवस्थितरित्या एकदम कमी गॅसवरच तळून घेते. हलकंसं तळायचं, जास्त तळायचं नाही, नाहीतर मग लसणाचा पूर्ण सेंट निघून जातो. आता तळूयात. 1 चमचा धने, 1 चमचा पांढरे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरची या ठिकाणी देठांचाच वापर करायचा, यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येते. एक एक करून संपूर्ण साहित्य आपलं व्यवस्थित असं परतवून झालंय, हलकंसं तळून घेतलंय. आता तयार झालेलं वाटणाचं संपूर्ण साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. सुरुवातीला हे असंच कोरडं दळायचं, ज्यामुळे खोबरं पटकन व्यवस्थित असं बारीकरित्या दळलं जातं. त्यामुळे आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि लगेच मिक्सरला फिरवून घेऊयात. जरा वेळ मिक्सरला फिरवल्यानंतर खोबऱ्याचे छान असे बारीक तुकडे झालेत. आता आपण गरजेनुसार पाणी घालूयात आणि याची एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट बनवून घेऊयात. तर बघा आपलं अगदी छान असं या ठिकाणी वाटण तयार झालेलं आहे. व्यवस्थित बारीक दळल्या गेल्यामुळे भाजीला कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट येते. लगेच भाजीची फोडणी तयार करून घेऊयात. त्याकरिता कढईखाली पुन्हा एकदा गॅस चालू केलाय. आता गरजेनुसार तेल घालायचे, साधारणतः 3 चमचे. तेल एकदम नॉर्मल गरम झालं की लगेच यामध्ये सुके मसाले घालायचे. लक्षात घ्या, तेल अगदी हलकंसं गरम असावं. पाव चमचा हळद, अर्धा चमचा किंवा गरजेनुसार लाल तिखट, अर्धा चमचा साठवणीतील मसाला आणि अर्धा चमचा सुहानाचा मटन मसाला घातलाय. यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येते. आणि 1 चमचा धना पावडर घातली. संपूर्ण मसाले एकदम कमी गरम तेलामध्ये हलकेसे तळून घेतले. लगेचच हे वाटण घालायचं, यामुळे आपले मसाले जळणार नाहीत. आणि पटापट हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यावेळेला ना गॅसची फ्लेम देखील एकदम कमीच ठेवायची. आता या वाटणाचा रंग तुम्हाला हलकासा हिरवटसर दिसत असेल, पण हा जोपर्यंत लाल रंगाचा होत नाही किंवा याला काळपट थोडासा रंग येत नाही तोपर्यंत परतवून घ्यायचंय. बघा या पद्धतीने याला छान असं तेल सुटायला लागलं किंवा या वाटणाला व्यवस्थित रंग आला की मगच पुढील कृती करायची. यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येते. वाटण आपलं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं होतं, त्यामुळे आता गरजेनुसार पाणी घालायचंय. आपल्याला या भाजीचा रस्सा कितपत घट्टसर सैलसर ठेवायचा आहे त्यानुसार साधारणतः 1.5 ते 2 ग्लास मी पाणी घातलं. पाणी हे कोमटच वापरायचं, ज्यामुळे भाजीला तरी छान येते. तर बघा साधारणतः या पद्धतीची मी याला कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता भाजीला एक उकळी काढून घेऊयात. त्या अगोदर चवीनुसार मीठही घालून घ्यायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून दिलं. आता गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवूयात आणि भाजीला उकळी येऊन देऊयात.
काही वेळातच आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आली आहे, यामुळे तर्री देखील जबरदस्तच आली. भाजीला उकळी येत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, यामुळे भाजीला तर्री जास्त प्रमाणात येते. आता लगेच यामध्ये तयार करून घेतलेले मेथीचे भजे सोडून घेऊयात. आता हे भजे मी तळलेले आहेत, त्यामुळे भाजी शिजायला काही जास्त वेळ लागणार नाहीये. पण तुम्हाला जर तळलेले भजे वापरायचे नसेल तर भाजीला उकळी आल्याबरोबरच लगेचच छोटे छोटेसे त्या मिश्रणाचे गोळे सोडायचे आणि हे गोळे शिजेपर्यंत वाट बघायची. आपली चमचमीत मसालेदार आणि तर्रीबाज मेथीची भाजी तयार झाली आहे. सर्वात शेवटी यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी फारच स्वस्त दरामध्ये मिळते, तर तुम्ही या प्रकारची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे घरातील प्रत्येक व्यक्तीला ही भाजी आवडल्याशिवाय राहणार नाही. तयार झालेली भाजी भाकरी, चपाती, भात अशी कशासोबतही सर्व करू शकता, जबरदस्तच लागते. तयार झालेली भाजी लगेचच टेस्ट करून सांगते.
चमचमीत आणि मसालेदार आपली मेथीची रस्सा भाजी तयार झाली आहे. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. घरामध्ये जर कोणी पाहुणे आले असेल तर देखील तुम्ही अशी भाजी नक्की सर्व करू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्या आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.